नमस्कार, स्वागत आहे तुमचं Sushma's Kitchenमध्ये. आज आपण चटपटीत अशा कांद्यांच्या दोन रेसिपी बनवणार आहोत. एक आहे कांद्याची chutney आणि दुसरी आहे जी कांद्याची दह्यातली कोशिंबीर. रेसिपी शेवटपर्यंत बघा, रेसिपीला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल नोटिफिकेशन पण ऑलवर प्रेस करा, म्हणजे तुम्हाला माझ्या प्रत्येक नवीन रेसिपीचं नोटिफिकेशन सर्वात आधी येईल. रेसिपीला सुरुवात करूया.
आज आपण तोंडी लावण्यासाठी कांद्याच्या दोन रेसिपी बनवणार आहोत. एक आहे ती कांद्याची chutney आणि दुसरी बनवणार आहे ती कांद्याची कोशिंबीर. सुरुवातीला आपण chutney बनवून घेऊया. त्यासाठी मी मीडियम साईजमध्ये एक मोठा कांदा चिरून घेतला आहे. यामध्ये आवश्यकतेनुसार तिखट टाकून घ्यायचं आहे. तुम्हाला जसं तिखट आवडतं तसं तुम्ही तिखट यामध्ये टाकायचं आहे. चवीपुरतं मीठ टाकून घ्यायचं आहे. अर्धा लिंबाचा रस टाकून घेतला आहे मी. थोडीशी कोथिंबीर. हे जे आहे ते हातानेच आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. यावरती आपण तडका न देता अर्ध पळीभर कच्चं तेल टाकून घ्यायचं. अशी अजून आपण कोथिंबीर टाकून घेऊया. आधी आपण हाताने छान मिक्स करून घेतलेलं आहे. तेल टाकून पुन्हा एकदा मिक्स करून घ्यायचं आहे. मस्त भाकरी पोळीसोबत ही chutney अप्रतिम लागते. कांद्याची ही चमचमीत अशी chutney तयार आहे. आपण आता दुसरी रेसिपी पाहूया. त्यासाठी पण मी एक कांदा व्यवस्थित असा मीडियम साईजमध्ये चिरून घेतला आहे. ते चवीपुरतं मीठ टाकून घ्यायचं आहे. शेंगदाण्याचं भाजलेल्या कूट 2 चमचे टाकून घ्यायचं आहे. ही आपण कांद्याची कोशिंबीर बनवतोय. कोथिंबीर घालून घ्यायची. यामध्ये चिमूटभर साखर टाकून घ्यायची. इथे मी फेटून घेतलेलं दही आहे ते टाकून घ्यायचे. आवश्यकतेनुसार दही वापरायचे, जसं तुम्ही कांदा आहे त्या प्रमाणात. सर्व जिन्नस छान मिक्स करून घ्यायचे. कोशिंबीरीला तडका देण्यासाठी इथे मी तेल गरम करून घेतले. मोहरी टाकून घ्यायची. मोहरी व्यवस्थित तडतडली की यामध्ये आपल्याला जिरं टाकून घ्यायचे आहे. जिरं छान तडतडलं की यामध्ये आपल्याला हिरवी मिरची टाकून घ्यायची. तुम्ही यामध्ये तिखट पण वापरू शकता किंवा हिरवी मिरची पण. कढीपत्त्याची 5 ते 6 पानं, अर्धा चमचा हिंग टाकून घ्यायचा आहे आणि मिरची व्यवस्थित आपल्याला तळून घ्यायची आपली. मिरची छान तळून झाली की हा कडकडीत तडका या कोशिंबिरीवरती टाकून घ्यायचा आहे. तडका घालून ही कोशिंबीर व्यवस्थित मिक्स करून घ्यायची. तेलाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनं कमी जास्त करू शकता तडका देण्यासाठी, किंवा मग तडका नाही दिला तरी पण तुम्ही चालतो यावरती. तसंच हिरवी मिरची वापरा किंवा मग लाल तिखट कोणतंही तुम्ही तो यामध्ये वापरू शकता.
आपली कांद्याची कोशिंबीर तयार आहे. आपल्या दोनही कांद्याच्या रेसिपी तयार आहेत. एक आहे चटपटीत कांद्याची chutney आणि दुसरी जी आहे कांद्याची कोशिंबीर. रेसिपी नक्की करून पहा. रेसिपीला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल नोटिफिकेशन पण ऑलवर प्रेस करा, म्हणजे तुम्हाला माझ्या प्रत्येक नवीन रेसिपीचं नोटिफिकेशन सर्वात आधी येईल. अशाच नवीन रेसिपीसोबत पुन्हा भेटूया. तोपर्यंत बाय बाय. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप धन्यवाद.